शासनाने अंगणवाडी सेविकांना दिलेले मोबाईल फोन वापरण्यास सेविकांना त्रास होत असून नवीन पोषण ट्रॅकर ॲप हा इंग्रजी भाषेत असल्याने अंगणवाडी सेविकांना तो समजत नाही, त्यामुळे ते मोबाईल परत घ्यावे अशी मागणी करीत तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी आपले मोबाईल परत केले आहे. अंगणवाडीच्या कामकाजासाठी दिलेले मोबाईल निकृष्ट दर्जाचे असून आता ते मोबाईलही जुने झाले आहेत, त्यामुळे ते सतत नादुरुस्त होतात व त्याला दुरुस्ती करण्याचा खर्च तीन ते चार हजार रुपये येतो व तो सेविकांकडून वसूल केला जातो. तसेच केंद्र शासनाने लादलेल्या पोषण ट्रॅकर ॲप हा सदोष असून ॲपमध्ये डिजिटल पर्याय नाही. या ॲपमध्ये इंग्रजीमध्ये माहिती भरणे बंधनकारक असल्याने ॲपमध्ये मराठीत माहिती भरण्याची व्यवस्था करावी, तसेच मदतनीसांना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहन भत्त्यात वाढ करावी अशा विविध मागण्या वीस ऑगस्टला अंगणवाडी सेविकांनी आपले मोबाईल शासनाला परत केले असून यावेळी तालुक्यातील अंगणवाडी सेविका तालुका अध्यक्ष प्रेमिला भांबूरकर, तालुका सचिव ललिता पखान, रजनी सगने, छाया शेंडे, ज्योती देशमुख, प्रतिमा बारबदे, सीमा काकड, लता राऊत, कल्पना काकड सह तालुक्यातील सर्वच अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
ते महिला सर्व सेविका आमच्या भगिनी चांगली व्यवस्थित माहिती भरत होत्या, पण आता त्याच्यामध्ये काय दिलं त्यांनी, पोषण ॲप दिले, पोषण ट्रॅकर म्हणून, आणि त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये दिलं आहे. इंग्लिशमध्ये आमच्या महिला सातवी, आठवी, दहावी पास नापास झालेल्या आहेत, जुन्या त्या लागलेल्या आहेत, तर त्यांना काही ते भरता येऊन राहिलं, खूप प्रॉब्लेम येऊन राहिला. काही काही तर इतकं टेन्शन येऊन राहिलं की या मुलाला म्हणा, त्या मुलाला मला हँग पडत आहे, खूप त्याच्यामध्ये माहिती भरावं लागते आणि त्या टेन्शनमध्ये येत आहेत की हे कसं काय. आधी जी ॲप दिली होती ते सरळ सरळ होती, सर्व माहिती भरत होते, असते देत होते. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर इथं येते की त्याच्यामध्ये वजन भरा, उंची भरा, रोजची हजेरी भरा. ह्या महिलांना, या सेविका भगिनींना आमच्या खूप त्रास होत आहे आणि त्यांना टेन्शन येत आहे की आठवी दहावीवाल्यांना जमत नाही आहे, ग्रॅज्युएट मुलींना जमते. म्हणून आमची एकच मागणी आहे सरकारला की हा हँग पडणारा मोबाईल तुम्ही निकृष्ट दर्जाचा दिला आहे तो परत घ्या आणि आम्हाला चांगला मोबाईल द्या किंवा मराठीमध्ये पूर्ण माहिती भरण्याची आमची या मोबाईलमध्ये व्यवस्था करण्यात यावी.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.